मूर्तिजापूर तिकीट की रेस फक्त उमेदवाराची नाही, तर हा आहे जनतेच्या आकांक्षाचा फैसला. नमस्कार, मी शिवानी किशोर श्रीराव, मूर्तिजापूर, आणि आपण पाहत आहात आपल्या Jwaladeep News नेटवर्कचा सर्वात महत्त्वाकांक्षी कार्यक्रम तिकीट की रेस. आज आपण उभे आहोत मूर्तिजापूरमध्ये, जिथे येणाऱ्या निवडणुकींसाठी उमेदवारांची म्हणजेच तिकीटची धावपळ सुरू आहे. हा कार्यक्रम का? राजकारणात नेहमी दोन गोष्टी घडतात. एका बाजूला पक्षाचे अनेक इच्छुक उमेदवार तिकीट मिळवण्यासाठी दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत शर्यतीचे प्रयत्न करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला मूर्तिजापूरची जागरूक नागता नागता तर दुसऱ्या बाजूला मूर्तिजापूरची जागरूक जनता, ती म्हणते की आम्हाला माहीत आहे की आमच्या समस्या कोण सोडवू शकते आणि विकासाचं खरं आहे. दुर्दैवाने अनेकदा पक्षाच्या गणितात जनतेच्या मनातला दुय्यम स्थान मिळते आणि लोकांच्या मनात असलेला उमेदवार मागे पडतो. यामुळे लोकशाहीवरचा लोकांचा विश्वास कमी होतो. तिकीट की रेस हा कार्यक्रम याच गोंधळावर आणि मतभेदावर तोडगा काढण्यासाठी सुरू करण्यात आला आहे. आमचा उद्देश स्पष्ट आहे, तुमच्या प्रभागाचा खरा आवाज बनणे. जनतेला नेमके काय वाटते, कोणता उमेदवार अनुभव, कार्यक्षमता आणि प्रामाणिकपणा या कसोटीवर खरा उतरतो, याचा पारदर्शक आणि निपक्षपाती सर्वे करणे. ज्या उमेदवाराला तिकीट मिळण्याची शक्यता आहे किंवा ज्याला जनतेचा पाठिंबा आहे, त्याचे मागील कार्य आणि भविष्यातील योजना जनतेसमोर आणि पक्षासमोर स्पष्टपणे मांडणे. आम्ही करत असलेले हे तीन ते चार दिवसाचे सर्वेक्षण केवळ एक ओपिनियन पोल नसेल, तर हा मूर्तिजापूर जनतेचा अंतिम आदेश असेल. या आदेशाच्या जोरावर तिकीट कोणाला मिळणार याचा निर्णय प्रभावित होईल. जनतेच्या पाठिंब्याच्या जोरावर तुमच्या मनातील उमेदवाराला तिकीट मिळू शकते, हेच आम्ही सिद्ध करणार आहोत. मी मूर्तिजापूरच्या प्रत्येक नागरिकाला आवाहन करते की येत्या चार ते पाच दिवसात तिकीट की रेस या पार्श्वभूमीवर संपर्क साधा. तुमचे मत कोणत्याही दबावाशिवाय स्पष्टपणे मांडा. लक्षात ठेवा, ही केवळ तिकीट मिळण्याची शर्यत नाही, तर ही आहे मूर्तिजापूरच्या भविष्याची दिशा ठरवण्याची शर्यत आणि शर्यतीत निर्णयावर मत हे फक्त आणि फक्त तुमचे आहे. चला तर मग सुरू करूया तिकीट की रेस.